ब्लाऊज आहे कटोरीमध्ये, Size मोठी आहे आणि ते कटोरी मी शिवतीये. कटिंग केलं काल गडबडीमध्ये, कारण ते थोडं घाईचं ब्लाऊज होतं. आपले व्हिडिओ पाहून एक क्लायंट आलेले आहेत आणि त्यांना थोडंसं अर्जंटचं आहे म्हणून ते शिवायला घेतलं. मी काल संध्याकाळी कटिंग करताना लाईट दोन वेळा गेली, त्याच्यामुळे शूट करणं राहून गेलं. तर आता मी ते शिवत होते, मग म्हटलं चला कटोरी झालेली आहे तयार एक, आणि दुसरी कटोरी कितीची काढायची काय काढायची हे शिवायच्या अगोदर तुम्हाला जर सांगितलं त्या टिप्ससुद्धा तुम्हाला कटोरी काढताना कटोरी शिवताना खूप महत्त्वाच्या पडतील. चला मग थोडीशी कटोरी Size मोठी असल्यामुळे कशी काढायची साईजमध्ये आपला हा कटोरीचा पार्ट आहे तो किती इंच आला पाहिजे, त्याची ही रुंदी किती असली पाहिजे, पुन्हा ही लांबी किती असली पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला खूप मॅटर करतं कटोरी काढताना.
ते दाखवते.
तर ह्या ब्लाऊजची उंची जी आहे ना ती सुद्धा इथे बघा साडे पंधरा इंच आहे आणि साडे पंधरा इंच खूप मोठी हाईट आहे तसं पाहायला गेलं तर, कारण नॉर्मली साडे चौदा पंधरा आपण पाहतो, पण साडे पंधरा म्हणजे थोडीशी जास्त झाली, कारण त्याच्यामध्ये मग साडे पंधरामध्ये बऱ्याच ताईंना बिगनर्स आहेत त्यांना प्रश्न पडतो हा उंची वाढली तर हा क्रॉसपट्टीचा पार्ट वाढवायचा की हा कटोरीचा पा साईड पार्ट वाढवायचा, कटोरी वाढवायची, बऱ्याच गोष्टी कन्फ्युजनमध्ये असतात बऱ्याच गोष्टींसाठी. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर ही कटोरी जी आता तुम्ही पाहताय ही तयार कटोरी झालेली आहे, ती अगदी प्रॉपर झालेली आहे आणि त्याची जी हाईट आहे किंवा त्याची टक्स कशी घातलेली आहे ते तुम्हाला सांगते बघा. तयार कटोरी आपल्याला कितीची पाहिजे, हा उजव्या साईडचा पार्ट आहे, तर बरोबर आपल्याला ही सव्वा सात इंचाची तयार कटोरी भेटलेली आहे बघा, सव्वा सात इंचाची तयार कटोरी भेटलेली आहे. आणि याचा टक्स पॉईंट बघाल तर हा तीन इंचाचा जवळजवळ आहे, पावणे तीन इंचाचा, कारण सरळ केल्यामुळे थोडा वरती जातो, तर पावणे तीन इंचाचा आहे म्हणजे तो तीन इंचाचा होतो. मग त्यासाठी हा घेर प्रॉपर झाला पाहिजे, ह्याची उंची किती आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि कटोरीचा हा रुंद भाग आणि हा लांब भाग सुद्धा किती पाहिजे या कटोरीसाठी ते आणि साईड पार्ट इथे मी जोडून घेतलेला आहे. तर जोडण्यासाठी मार्जिन माझा अर्धा इंच आहे, जे की रेग्युलर मी अर्धा इंचच ठेवते. तर मार्जिन जर आपण असं प्लेन केलं तर या कटोरीची लांबी आणि रुंदी किती आहे ते पाहूया. ही लांबी आपण पकडलेली आहे, जी रुंदी पकडलेली लांबी नाही तर ही साडे दहा इंचावरती येते, म्हणजे मार्जिन सहित साडे दहा इंच आणि एक रेषा आहे, तुम्हाला इथे दिसतंय साडे दहा इंच आणि एक रेषा आहे. ही झाली तुमची रुंदी कटोरीची. आणि लांबी पाहायला गेला तर इथून मार्जिनपासून या टोकापर्यंत अकरा इंच येते बघा, अकरा इंचाची याची ही लांबी आहे, अकरा इंच ते सव्वा अकरा इंच डॉट म्हणतात तर. पण इकडे कसे धागे वगैरे नसतात त्याच्यामुळे एक्स्ट्राचा कपडा पाव इंच आपण पकडू शकतो. तर हे ह्याची लांबी झाली सव्वा अकरा ते अकरा इंच, रुंदी झाली याची साडे दहा इंच आणि एक सूद. आता ह्याची जी टक्स टाकायची आहे किंवा ह्याचा जो टक्स पॉईंट आहे तो कसा टाकाल तर बघा, इथून इथे आपल्याला पावणे तीन इंच ते तीन इंच घ्यायची आहे याची जी हे आहे ती उंची. आणि ह्या टक्सची रुंदी आपल्याला जवळपास सव्वा दोन इंच घ्यायची आहे, सव्वा दोन ते सव्वा दोन. आता ही टक्स टाकल्यानंतर पुन्हा तुम्हाला हा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. पहा इकडे मी सव्वा दोन न घेता अडीच इंच आलेले आहे, कारण साडे साडेसात इंच आपली तयार शोल्डर तयार कटोरी राहिलेली आहे, त्यासाठी इकडे मी असा हा टक्स पॉईंट वाढवलेला आहे. आणि तयार केल्यानंतर ही जी टक्स आहे ती आपल्याला इथे बघा सव्वा तीन इंचावरती दिसते, म्हणजे हा झाला आपला टक्स तयार. ही आपण रुंदी घेतली, ही अडीच इंच घेतलेली आहे आणि ही सव्वा तीन इंच घेतलेली आहे. सव्वा तीन इंच साडेतीन इंच सुद्धा घेऊ शकता, कारण ही साडेतीन इंच घेताना आता मी पहिली टिप मारलेली आहे, ह्याला सरळ फोल्ड करून पाहणार आहे मी सरळ पार्टवरती. वाटली मला वाढवावी तर पुन्हा पाव इंच वाढवणार आहे, कारण साडेतीन जरी घेतला तरी अर्धा इंच.